नेहमी चर्चेमध्ये असणारे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी कन्नड तहसीलदार यांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत निवेदन दिले आणि जर नुकसान भरपाई न मिळाल्यास येणाऱ्या तारखेपासून तहसील कार्यालय साखळी उपोषण शेतकरी नुकसान भरपाई पात्र झाल्याचं वर्तमानपत्रात बातमी आली होती त्या अनुषंगाने ते दोन हजार अठ्याण्णव हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांना प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलेला आहे बरोबर आणि तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि त्याची मंजुरी अपेक्षित आहे अशा पद्धतीचं लेखी पत्र तहसीलदार महोदया यांनी दिलेलं आहे आम्ही ज्यावेळेला निवेदन दिलं त्यावेळेला हे म्हणालो होतो की निवेदन तर आम्ही देतोच आहे पण येणाऱ्या तीन दिवसामध्ये त्याची मंजुरी देण्यात यावी जेणेकरून हे व्यवस्थित होईल अर्थात हे माहीत नव्हतं की किती शेतकरी ज्याची माहिती यांच्यातून आपल्याला मिळाली पण जर का ते नाही झालं तर मग आम्ही साखळी उपोषण सुरू करू अशा पद्धतीचे होतो ज्याच्या संदर्भामध्ये तहसीलदार महोदयांनी सांगितलं की सदर प्रकरणी शासन स्तरावर कार्यवाही सुरू असल्याने आपण आपले साखळी उपोषण मागे घेऊन प्रशासनात सहकार्य करावे अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये उत्तरात म्हणाले म्हणाले आहेत मी या निमित्ताने प्रशासनाला एवढच सांगेन की आपण पाठवलंय सरकारकडे याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत ऋणी आहोत फक्त ते मंजूर करून घेण्याच्या संदर्भामध्ये आपण आणखीन जास्त आपल्या बाजूने पाठपुरावा करावा आणि मंजूर चार पाच आठ दिवसामध्ये होईल अशा पद्धतीचं काही करता येत असेल तर ते करावं आणि या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांच्या वतीने शासनाच्या निदर्शनास आणून देण्याच्या दृष्टिकोनात आम्ही साखळी उपोषण सुरू करणार आहोत दिवसाच्या नंतर आम्हाला जागा देण्यात यावी आणि उपोषण गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने शासन निश्चितच याच्यामध्ये करेल ज्या एवढे सगळं व्यवस्थितपणे प्रस्ताव तहशीलदार महोदयाने तिथे सादर केलेला आहे कायदेशीरित्या केलेला आहे प्रपत्रामध्ये केलेला आहे या मतदारसंघातून प्रशासनाकडून जे जाण्याचे तरतुदीतून जे जाण्याचे विषय असतात ते ऑलरेडी दिलेले आहेत फक्त शासनाकडून ते, शासना ते येणं अपेक्षित असल्यामुळे त्याच्या अनुषंगाने हे साखळी उपोषण पण करणार अर्थात आज तारीख आहे सतरा एकवीस पर्यंत थांबू आणि पुढच्या सोमवारी साखळी उपोषण सुरू करू जेणेकरून हेही यांच्या पद्धतीने प्रयत्न करते आपलाही शासनापर्यंत आवाज आहे किंवा शेतकऱ्यांची मागणी धन्यवाद थँक्यू